नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अनैतिक संबंध ठेवून महिलेने व्यक्तीच्या मृत्यूनंतर 21,28,000 बँकेतून गायब केले. एका विवाहित व्यक्तीसोबत अनैतिक संबंध तयार करून दुसऱ्या महिलेने त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर बँक अकाउंटमधील 21,28,101 रुपये आपली आई आणि भावाच्या मदतीने परस्पर काढून घेऊन फसवणूक केली आहे. शिवाजीनगर पोलिसांनी हा गुन्हा दाखल करताना भारतीय न्यायसंहितेचे कलमे उल्लेखित न करता भारतीय दंडसंहितेचे कलमे उल्लेखित केले आहे. अरविंद निवृत्तीराव जोंधळे, वयवर्ष 53, यांच्या पत्नीने दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या पतीसोबत दुसऱ्या एका महिलेने अनैतिक संबंध बनवले आणि त्या आधारे त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची कायदेशीर पत्नी मी आहे हे माहीत असताना बँक खात्यातील 21,58,101 रुपये दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी शिवाजीनगर SBI बँकेतून काढून घेतले आहेत. शिवाजीनगर पोलिसांनी या प्रकरणी भारतीय दंड संहितेची कलमे 420, 34 नुसार अनैतिक संबंध राखणारी महिला आणि इतर दोघांविरुद्ध, अर्थात तिची आई आणि भावाविरुद्ध गुन्हा क्रमांक 226/2024 दाखल केला आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक जालिंदर तांदळे यांच्याकडे देण्यात आला आहे. भारतीय न्यायसंहिता 1 जुलैपासून लागू झाली आहे, पण अद्याप पोलिसांना ती न्यायसंहिता पूर्णपणे जुळली नाही, कारण या गुन्ह्यात लावलेली भारतीय दंडसंहितेच्या कलमाऐवजी भारतीय न्यायसंहितेचे कलम 318 आणि 3 लावायला हवी होती. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Deccan News Today या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. नांदेड जिल्हा क्राईम रिपोर्टर शाहरुख खामरसोबत मी सुनीता शिरसाट, Deccan News Today, Nanded.
मी शीला अरविंद जोंधळे. माझ्या नवऱ्याची डेथ 15 जानेवारी 2024 ह्या रोजी झाली. आम्रपाली ह्या महिलेने त्यांच्या अकाउंटमधून आमची फसवणूक करून 21,58,101 रुपयांची फसवणूक केली आहे आणि तिने माझं घर हे स्वतःच्या नावाने करून घेतलं आहे फसवणूक करून.
मॅडम, जे तुमचं घर होता तेही त्यांना फसवणूक करून घेतली, परंतु ज्या पैसे अकाउंटमध्ये काढले त्यांना ऑनलाईन किंवा ऑफलाईन कसं विड्रॉल केले?
Online transaction.
Online. हां, त्याबद्दल तुम्ही कोणत्या पोलीस ठाण्यात तक्रार दिली मॅडम?
शिवाजीनगर.
शिवाजीनगर. FIR झाली का मॅडम?
येस.
हां, आणि कोणाला पोलीसने अरेस्ट केली का? नांदेड पोलीस, शिवाजीनगर पोलीस?
अजून तरी नाही.
हां, SBIमध्ये अरविंद सरचा अकाउंट होता का मॅडम?
हो सर.
नांदेडचे शिवाजीनगर.
हो सर.
अजून मॅडम, घरचा काय तुमच्या?
घर पण तिने स्वतःच्या नावे करून घेतले सर.
स्वतःचे नावा म्हणजे खरेदी दस्त, विक्री दस्त आणि
हो, PR card पण केलं आहे.
PR card.
28 डिसेंबरला तिने केलेलं आहे आणि 2 जानेवारीला माझा नवरा ॲडमिट होते आणि 15 जानेवारीला त्यांची डेथ झाली.
हां. अच्छा. मॅडम, तुमचे नवराचा आणि अमरपाली, अरविंद सरच्या आणि अमरपाली मॅडमच्या काय होता त्यांचा काय?
हो, अनैतिक संबंध होते.
अनैतिक संबंध होता का? मला तर असं वाटतं मॅडम की हिंदू धर्मामध्ये दोन लग्न होईना आणि त्यांच्या काय होता, अनैतिक संबंध होता की नवऱ्याचा तुमचा लग्न होता, लव्ह मॅरेज होता?
हो सर. नाही सर, लग्न वगैरे झालेलं नव्हतं.
लग्न झालेलं नाही. आणि तुमची काय काय मागणी आहे मॅडम?
जी काही फसवणूक केली आहे, ॲक्च्युली माझ्या 2 मुली आहेत, तर त्यांचं एज्युकेशन थांबलेलं आहे पैशांच्या अभावी आणि माझं मला घर वापिस हवं आहे.
हं, हं, हं. आणि पैसे म्हणजे जे पैसे तुमच्याकडे अरविंद सरचे जे अकाउंटमध्ये होते तुमच्या हजबंडचे, आणि ते पैसे तुमचे होते की अमरपालीचे होते?
न्याय. नो सर, ऑब्व्हियसली त्यांची वाईफ मी आहे, नॉमिनेशन माझं आहे.
हां, नॉमिनेशन तुमचे असून मॅडम पैसे कसं काढले त्यांना?
अरविंद सरांचा मोबाईल तिच्याकडे होता, त्याच्यामुळेच.
हां, ओके.
RTGS online.
आणि हे जे पैसे होते तुमचे मुलींचे शिक्षणाचे होते.
हो सर.
आणि नांदेड पोलीस किंवा पोलीस अधीक्षक यांच्याकडून तुमची काय मागणी आहे?
न्याय द्यायला हवा त्यांनी मला.
न्याय पाहिजे. ओके मॅडम, धन्यवाद.